मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी उपोषणात बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाने बुधवारी 14 फेब्रुवारीला maharashtra बंदची हाक दिली. या बंदला नगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळत असून भिंगारमध्ये मात्र कडकडीत बंद पाळण्यात आला. तर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये बंदला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या सगळे सोयरेबाबतच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे अशी मागणी करत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 10 फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटी जालना येथे पुन्हा आमरण उपोषणास बसले आहेत. संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी असल्याचे दाखवून देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाने 14 फेब्रुवारीला maharashtra बंदची हाक दिली होती. बुधवारी सकाळी मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर रॅली काढत दुकाने बंद करण्याचे आवाहन व्यापारी आणि व्यावसायिकांना करण्यात आले. ही रॅली माळीवाडा, आशा टॉकीज चौक, माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्लीगेट मार्गे उपनगरांमध्ये काढण्यात आली. बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या आवाहनास अनेक दुकानदारांनी प्रतिसाद देत आपले व्यवसाय बंद ठेवले. दरम्यान राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या टोलवाटोलीमुळे मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. शिंदे सरकार मुर्दाबाद, एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा रॅलीत देण्यात आल्या. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चालली असून त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास maharashtra शांत बसणार नाही असा इशारा यावेळी संतप्त झालेल्या समाज बांधवांनी दिला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मराठा समाज बांधवांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. या शिंदे सरकारचं करायचं काय?
अरे मामा, वळून घे ना गाडी तिथं. आपण वळून येऊ. आणि आता लय पुढं. आता हे दाखव. तुम्ही आता मॉल पाशी जाऊ आपण.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज maharashtra बंदची जी हाक दिली होती मराठा समाजाच्या वतीने, आम्ही नगर जिल्ह्यातर्फे हा बंद पाळण्यात आलाय. सगळ्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात बंद झालेलं आहे. नगर शहरातर्फे आम्ही फेरी काढून गुलाबाचे पुष्प देऊन व्यापाऱ्यांना आवाहन केलं, त्याप्रमाणे सगळ्यांनी बंद ठेवलंय. आणि पाटलांच्या परत एकदा सांगतो, नाकातून रक्त आलं, प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब हे मराठा समाज 100% करणार. लोकसभा, येत्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये हे जे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, हे कोणाच्या जीवावर झाले? हे समाजाच्या जीवावर झाले. आणि गोरगरीब जनतेच्या समाजाच्या मुलांचे जे वाटवं झालंय, यांचं वाटवं झाल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.